जन्नत बघायची का जन्नत? खरंच जन्नत आहे. हे बघा, त्याच्यात बसल्यावरती काय फिलिंग येत असेल. डायरेक्ट फिलिंग ढगात, ते बी ढगातच घेऊन जात आहे. स्वागत आहे भावांनो आपल्या मिनी ब्लॉगमध्ये परत एकदा. तर आज आपल्याला जायचं आहे गावी. तर म्हणलं आज थोडं फिरायला यावं नाही का. आज कुठं चाललो आहे माहिती आहे का? विमान पाहायला. तर विमान विमानतळ आहे साईडला, तिथे जायचं आपल्याला. तर तुम्हाला दाखवतो पुढं. तिथं तिथून दिसतात साईडला, पण आता डायरेक्ट जिथून उतरतात का डायरेक्ट तिथून दाखवतो. तर बघा एक गल्ली आहे अशी, रस्ता, मुंबईचा रस्ता कसा आहे, अशा गल्ल्या असतात. पण इथून वरती गेलं की जवळ लागतंय. बघा विमानचा आवाज कसा येतोय. दोन मिनिटं थांबा, लगेच दाखवतो. बघू शकता तुम्ही विमानतळ, मुंबईचा एअरपोर्ट. कसं वेगळं वाटतं इथं इकडं. तरी तर फोन आला अलाउड नसतंय नाही का, तरी मी व्हिडिओ काढतोय बाई. बघा इथं लोकं बसलेत. बघा कसं आहे विमान. बघा ते उडतंय आता, ते जंप घेणार. बघा ते चाललंय. कशी फिलिंग येत असं त्याच्यात बसल्यावर. भाई मी कधी बसेल त्याच्या विमानामध्ये. एकदा आलं तर वेगळं वाटू राहिलंय. बघा त्या साईडला पण विमान आता ते बघा कसा जंप घेईन आता. उठलं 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 उडालं. हे बघा लागू इतके विमान आहे ना इथं, आई शपथ. हे बघा आता एअर इंडिया, हे आकासा, हे आकासा, हे एअर इंडिया, ते युगांडा, सगळे विमान जातात तिथं. ते मुंबईचं एअरपोर्ट, छत्रपती शिवाजी एअरपोर्ट. तर आता एक येईल बघा विमान लगेच खाली उतरेल लगेच. असं एक गेलं की एक येत असतं. हे बघा आलाच. एका मिनिटाला एक एक विमान असतं इथं.
ते उतरलं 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 उतरलं. तर हे चाललंय एअर इंडिया चाललंय. इकडं भरपूर विमान आहे. हे बघा आकाशा. ते परत युगांडा येतंय. ते बघू शकता आता हे जंप घ्यायला चाललंय आता वरती. त्या साईडला पण बघू शकता, तिकडे भरपूर विमान आहे. एवढं मोठं आहे ना, महाराष्ट्रात पहिले एअरपोर्ट आहे सगळ्यात मोठा. हे बघा आपला कॅमेरा थोडा हे आहे नाही का. हे बघा उठलं ते उडालं. तर हे एक जाईल युगांडा. इथून सगळ्या फ्लाईट जात असत्या, ज्या नाही त्या दुबई दुबई जे आहे नाही त्या सगळ्या जात असतात नाही का. त्याच्यात बसायची फिलिंग कशी असेल आता याच्यात एखादं कोणी बसेल असेल त्याला फिलिंग कशी येत असेल भाई, कशी येत असेल, मी कधी बसेल बाई, फिलिंग कशी असेल तिच्यामध्ये. हे बघा ही गाडी ना सारखी फिरत असते, त्याला वाटतं कोणी एक पलीकडं जावं नाही क्रॉस करून. ते बघा आता येईल एका परत एक विमान येईल. ते बघा ते आलं, कोणतं आहे काय माहिती, काय काहीतरी आहे असं. ते बघा आलं आलं टेकलं बसलं. बघू शकता भरपूर लोक असतात इथं, या साईडला बसेल असतील इकडं. तिथं जे कोणी पण विमानमध्ये बसत असेल त्याची फिलिंग कशी येत असेल, डायरेक्ट ढगा. आपली काय माहिती कधी येईल तशी फिलिंग. हे बघा तर आकाशामध्ये बसलाय, फिलिंग कशी येत असेल तशी आई, ते वेगळं वाटतं डायरेक्ट. कधी या एअरपोर्टवरती येईल, छत्रपती शिवाजी एअरपोर्टवरती. हे बघा ढगात फिलिंग जात असेल डायरेक्ट त्याच्यामध्ये गेल्यावरती. चला जायचं आपल्याला अजून सांगू नाही शकत. चला बाय बाय.